नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi recipe. आज मी तुम्हाला आता सध्या हिवाळ्याचे दिवस चालू आहेत, मस्त कोथिंबीर स्वस्त आहे आणि असं चमचमीत रेसिपी तुम्हाला आज छान दाखवणार आहे, कोथिंबीरची वडी. चला तर मग तुम्हाला साहित्य दाखवते. ही मी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित याचे व्यवस्थित धुवून घेतले अगोदरच आणि चिरून घेतले. हे लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे बारीक, मीठ, हळद, बाद हे बाजरीचं पीठ आहे दळलेलं, आपण जे बाजरीचं पीठ भाकरीसाठी वापरतो ते पीठ आहे हे, आणि बेसन. हे एक बाउल घेतलेला आहे, या बाउलमध्ये अगोदर ही चिरलेली कोथिंबीर घालून घेते, लसूण मिरची पेस्ट, हळद, मीठ, हे बेसन. मी आता हे बाजरीचं पीठ घालते. बाजरीचं पीठ आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे. आपण ही कोथिंबीर वडी गावरान पद्धतीने बनवतोय. अशीच कोथिंबीर वडी तुम्ही बनवून बघा, खूप छान लागते आणि खायलाही छान असते कोथिंबीर. मी आता ह्याला सगळं व्यवस्थित एकत्रित मळून घेणार आहे. याला आपल्याला पिठाच्या गोळ्यासारखा गोळा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे मीठ सगळीकडे लागलं पाहिजे. आणि आपल्याला आता हे कणिक तुम्ही बघू शकता हे आपलं झालेलं आहे. मी याच्यात पाणी घातलेलं नाहीये. आपली मी कोथिंबीर धुवून घेतली होती, तेवढ्या ह्याच्यातच कोथिंबीर ओली होती, तेवढ्या ह्याच्यातच मी ते मळलेलं आहे, पाणी अजिबात घातलेलं नाहीये. मी ही चाळणीला तेल लावून घेते. आपल्याला याच्यावर उकडायला ठेवायचे वडे. मी आता हे वडे आपल्याला असे उकडायसाठी ठेवायचे, त्यामुळे असे आपल्याला लांब व्यवस्थित करून घ्यायचे आहेत.
त्याच प्रकारे आपल्याला असे सर्व बनवून हे करायचे. मस्त अशी पौष्टिक कोथिंबीर वडी नक्की ट्राय करा तुम्ही. तुम्ही बघू शकता आता हे मी तीन गोळे आपले झालेले आहेत. ज्या प्रकारे आपण आळूवडी उकडतो त्याच प्रकारे आपल्याला ह्या वड्या कोथिंबीरच्या उकडून घ्यायच्या आहेत. मी हे पातेल्यात पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यावर आता ही चाळण ठेवून घेते आणि झाकण आपण ठेवून देऊया. आता ह्या आपल्या उकडून झालेल्या आहेत. ह्या आपल्या उकडून झालेल्या आहेत. आता आपल्याला बारीक चिरून ह्याला तेलामध्ये शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय तुम्ही करू शकता. ज्या प्रकारे आपण आळूवडी तळतो तसंच आपल्याला ही कोथिंबीर वडी तळून घ्यायची आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचा चॅनल आहे Marathi recipe.